इच्छा तुझे मनी येवो माझे ध्यानी, न सांगता समजल का?
आज आम्ही आलेलो आहोत एका सुंदर अशा सिटीमध्ये. सो हे आहे इथलं city centre.
They tell me that I'm never gonna make it. They want me to do something that could make sense. They hate when I
Hi hello नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधल्या Daily routine, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आज आहे सॅटर्डे आणि आमचा अचानक आज प्लॅन झालेला आहे फिरायला यायचा खरं तर. आणि आज आम्ही आलेलो आहोत एका सुंदर अशा सिटीमध्ये, ते म्हणजे यस्टेड सिटी. तर ही आमच्या मॅल्मो आम्ही जिथे राहतो त्याच्या नेबरिंगची सिटी आहे आणि खूप सुंदर आहे. याच्या आधी आम्ही कधी आलेलो नव्हतो. सो आज आलेलो आहोत आणि मस्त असं आज फिरणार आहोत, कारण आजचं वातावरण इतकं छान आहे ना, तुम्ही बघू शकता एकदम मस्त आहे. सो आमचा प्लॅन पण खूप अचानक ठरला, त्याच्यामुळे सकाळी ब्रेकफास्ट वगैरे काहीच केला नाही, घरी लगेचच निघालो, कारण उशीर नको व्हायला इथे पोचायला. तर त्याच्यामुळे आता पहिल्यांदा तर आम्ही ब्रेकफास्ट करणार आणि त्याच्यानंतर मग सगळं फिरणार, सगळी सिटी एक्सप्लोअर करणार आणि तुमच्यासोबत सुद्धा ते शेअर करेलच मी. सो चला आता आम्ही इथे आलेलो आहोत ब्रेकफास्ट करायला. सो तुम्ही बघू शकता इथे असा एक फूड ट्रक टाईप आहे आणि तिथे बघूया आता काय घेता येईल. सो चला. विहिका हाय कर. सो आमचा ब्रेकफास्ट वगैरे झाला आणि आता आम्ही मस्त असं सिटीची राऊंड मारत आहोत आणि इतकी सुंदर सिटी आहे ना, मस्त अशी घरं वगैरे आहेत आणि एकदम छान स्ट्रीट आहेत, घरांचे कलर, त्यांचे टेक्स्चर आणि ओव्हरऑलच सगळं इतकं सुंदर आहे ना, तर भारी वाटतं इथून फिरताना. तर चला तुम्हाला दाखवते आणि अजून बऱ्याच ठिकाणी जाणार आहोत, थोडेफार म्युझियम वगैरे आहेत ते बघणार आहोत. तर आधी आम्ही सिटीचा पूर्ण राऊंड मारणार आहोत, सिटी फिरणार आहोत, आधी ते एक्सप्लोअर करणार, नंतर मग बाकी. तर चला आता आपण जाऊया.
सो आता आपण चाललो आहोत इथल्या शॉपिंग स्ट्रीटवरून आणि तुम्ही बघू शकता ही आहे ह्या सिटीची शॉपिंग स्ट्रीट आणि किती सुंदर आहे ना, एकदम भारी वाटतंय. आणि आज
आणि आज थोडं एन्व्हायरमेंट छान असल्यामुळे बरीच गर्दी आहे आणि समरमध्ये याच्यापेक्षा जास्त गर्दी असते.
हो गर्दी खूप आहे. हो,
मी मागच्या वेळेस समरमध्ये आलो होतो तेव्हा अगदी इथे खूप खूप गर्दी होती, चालायला सुद्धा जागा नव्हती.
जागा नव्हती. हो ना, तरी आज पण छान सनी वातावरण आहे, त्याच्यामुळे थोडी गर्दी वाटते आपल्याला, नाही का? तर आता इथे सिटी एक्सप्लोअर करता करता मस्त असं एक शॉप लागलं होतं आणि एवढे सुंदर सुंदर ड्रेसेस दिसले ना तिथे मला. तर आता इथे मी <laughs> शॉपिंग पण केलेली आहे थोडी, 3 टॉप घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला घरी जाऊन ते दाखवतेच की कसे आहेत काय आहेत ते. आणि खूप छान मिळाले मला, इतके आवडले ना, त्यामुळे मी पटकन घेऊन टाकले. <laughs>
आणि इथे आता आपण आलो आहोत सिटी सेंटरमधले, यस्टरचं जे सिटी सेंटर आहे तिथे आलो आहोत, तर ते दाखवायचं
हां हां दाखव. हां ठीक. सो हे आहे इथलं सिटी सेंटर. आणि खरं तर आहे ना Sweden मधल्याच का युरोपमधल्या कुठल्या पण सिटीमध्ये तुम्ही जाणार ना तर तिथे ना एक सिटी सेंटर असं असतंच जिथे खूप असं छान असे त्यांच्या गव्हर्नमेंटच्या बिल्डिंग्स असतात आणि इतकं सुंदर सुंदर असतात. त्याच्यानंतर काही रेस्टॉरंट्स असतात. तर तुम्ही माझ्या मागे बघत असाल की इथे रेस्टॉरंट आहे आणि इतक्या सुंदर बिल्डिंग्स आहेत ना, तर खूप छान आहे. आणि इथे ना मस्त फोटोज पण येतील नाही का, तर आपण फोटोजसुद्धा काढूया इथे. आणि आम्ही जे फोटोज वगैरे काढणार आहोत ना हे व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळतीलच. सो चला आता पटकन आपण फोटोज पण काढूया. आणि खूप छान वाटते इथे असं सगळं फ्लावर्स वगैरे सेल करतात आणि एवढे सुंदर सुंदर फ्लावर्स आहेत ना इथे, खूप छान. तर चला इथे एक फोटो काढा ना माझा. त्यानंतर आम्ही इथे गेलो इस्टडमधल्या खूप प्रसिद्ध अशा चर्चमध्ये आणि तुम्ही बघू शकता खूपच मोठं चर्च आहे हे आणि इतकं बाहेरूनच इतकं सुंदर दिसत होतं आणि आतमध्ये तर अजूनच छान होतं. तर चला आपण आता जाऊया आतमध्ये आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. सो इथून आपण आता आतमध्ये जाणार आहोत आणि हा आहे त्याचा मेन एंट्रन्स आणि त्याच्या आतमध्ये अजून एक डोअर आहे. सो तिथून आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकता किती भव्य असा चर्च आहे, खूप सुंदर आहे. त्याचं डिझाईन, त्याचं आर्किटेक्ट, त्याचे तिथले इंटेरियर, झुंबर वगैरे पण तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर आहे. आणि विहिका तर बघा इथे येऊन लगेचच तिला असं वाटलं की आपण छान कुठल्या तरी धार्मिक स्थळी आलेलो आहोत, म्हणून तिने लगेचच हात वगैरे जोडून नमस्कार केला आणि खूप छान वाटलं हे बघून तिचं असं गेस्चर. आणि खूप सुंदर असं चर्च होतं, तुम्ही बघूच शकता इथे.
किती सुंदर घर आहेत ना, खूपच छान वाटतात. आणि हे जे बाहेरची झाडं लावली आहेत ना घरांच्या बाहेर तुम्हाला दिसत असतील, तर हे सगळे रोजेसची झाडं आहेत. ही इतके सुंदर सुंदर मोठे मोठे असे कलरफुल रोजेस येतात ना इथे जेव्हा समर असतो तेव्हा. आता तरी ते दिसत नाही आहेत, पण समर आल्यावर खूप सुंदर दिसतात ही घरं. तर भारी वाटतं एकदम. स्ट्रीटच किती सुंदर आहे ना चालायला. आणि ऊन तर आहेच, पण त्याबरोबर वारं आणि थंडी पण एवढी आहे की माझे केस तर तुम्ही बघू शकता हालत झाली एकदम केसांची. तर इथं तुम्ही माझ्या मागची बिल्डिंग बघत असाल, इतकं सुंदर आहे ना. तर इथे मला फोटो इतके छान काढले ना मी इथे आत्ता इथे मस्त आहे. तर आणि ब्रिकचं डिझाईन आहे पूर्ण आणि कलर वगैरे किती सुंदर आहे नाही. आणि हा एरिया बघा ना, हा स्ट्रीट एकदम म्हणजे जास्त लोक नाही आहे, क्राऊड नाही आहे, पण दिसतोय भारी एकदम रिच एरिया.
रिच.
तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता हे जे आहे ना ही बिल्डिंग, तर इथे आहे म्युझियम, मॉडर्न आर्ट म्युझियम आहे. जर तुम्हाला कोणाला मॉडर्न आर्ट म्युझियम किंवा मॉडर्न आर्टमध्ये खूप जास्त इंटरेस्ट असेल तर तुम्ही हे बघायला नक्कीच येऊ शकता. तर आत्ता तरी आम्ही जात नाही आहे, कारण ऑलरेडी आम्हाला सगळं फिरायचं आहे, बीचवर सुद्धा जायचं आहे अजून, सो ते बघणार.
आणि अगदी स्टेशनच्या समोरच आहे.
अगदी हा समोरच आहे, इथे मेट्रो स्टेशन आहे, इथे मेट्रोवर थांबली तुम्ही बघू शकता. आणि त्याच्या पलीकडे बीच आहे. सो आता आम्ही आलेलो आहोत बीचवर आणि तुम्ही बघू शकता बीचच्या इथे आजूबाजू, म्हणजे आता चाललोय आम्ही खरं तर बीचवर. आणि तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर असं केलेलं आहे. गोल्फ ज्यांना खेळायचं असतं त्यांच्यासाठी एकदम सुंदर केलेलं आहे. आणि इकडे आहे आपला पुढे बीच आणि तिथून जायचंय आपल्याला.
आणि ही ही जी प्लेस आहे ना, तर ती कॅम्पिंगसाठी खूप जास्त फेमस आहे. आणि त्या साईडला जर आपण थोड्या वेळाने दाखवूयात, खूप साऱ्या अशा मोठ्या मोठ्या गाड्या आहेत ज्या असतात ना, जिथं आपण राहू पण शकतो त्या गार्डनमध्ये, कॅरवान.
राहू पण शकतो. हा कॅरवान वगैरे
हा, तर त्या गाड्या इथं खूप जास्त लागलेल्या आहेत आणि हे त्यासाठीच खूप फेमस आहे बीच. त्या बीचकडे जाऊयात.
फेमस आहे. हो चला जाऊया. आणि मला वाटतं आपण समरमध्ये एकदा ट्राय केलं पाहिजे नाही का हे कॅरवान.
बघूयात.
<laughs> भारी वाटतं म्हणजे असं गाडीमध्ये एकदम छान असं पूर्ण छोटंसं असं घर आणि ते कॅम्पिंग करून राहायचं वगैरे, काय भारी एक्सपिरियन्स असेल नाही. सो चला आता जाऊया आपण बीचवर. सो आता आपण आलेलो आहोत बीचवर आणि किती छान वाटतंय एकदम मस्त.
सो आता बीच म्हणलं तर फोटोज, व्हिडिओज आणि रील्स तर येणारच, बरोबर की नाही? त्यामुळे मी पण तिकडे जाऊन छान छान फोटोज काढले, व्हिडिओज काढले आणि रील्ससुद्धा शूट केले. तुम्हाला दिसतच असतील इथे. खूप छान एक्सपिरियन्स होता आणि मस्त वाटलं. एकूणच दिवस खूप एन्जॉय केला.
इच्छा तुझे मनी येवो माझे ध्यानी, न सांगता समजल का? त्या गोव्याचे बाजारानू हात हाती देशील का?
तर आम्ही बीचवरून जाऊन आलो आणि जसं की मी तुम्हाला म्हटलं, इथे कॅम्पिंगसाठी भरपूर सारी अशी मोठी जागा आहे आणि तिथे सगळी लोकं अशी कॅम्पिंग करत असतात. सो तुम्हाला मी दाखवते आता की कॅरवान जे मी तुम्हाला म्हटलं ना, गाडीमध्ये जे छान असं कॅम्पिंग करू शकतो, सो ते कसं आहे हे बघू शकता. इथे घरंसुद्धा आहेत अशी छोटी छोटी आणि इकडे जे आहे तुम्हाला ह्या गाड्या दिसत आहेत. सो ह्या आहेत कॅरवान आणि तुम्ही बघू शकता इथे. तर इथे सगळं असतं, टॉयलेट बाथरूमपासून अगदी बेड आणि सगळ्या गोष्टी असतात. काही मोठी असेल तर TV, bedroom वगैरे सगळं असतं आतमध्ये आणि खूप भारी एक्सपिरियन्स असतो इथला. सो नाही का, आपण पण एकदा ट्राय केलं पाहिजे, काय वाटतं?
हो, ट्राय करूयात, पण थोडं अवघड वाटतंय.
<laughs> हो, कारण विहिकाला घेऊन जरा अवघड होईल.
आणि पण ते त्याचं रेंट सुद्धा थोडं जास्त असतं.
माहित नाही ते जास्त असतं. येस, हो.
आणि तिथे आपल्याला लायसन वगैरे सगळ्या त्या गोष्टी बघावं लागतील एकदा.
हो का, अच्छा, बरोबर. सो बघूया आपण, जमलं तर नक्कीच करूया. पण असं बघायला पण भारी वाटतंय नाही का इथे सगळं, सगळ्या सोयी आहेत आणि इथे एकदम अगदी त्यांचं कॉमन टॉयलेट बाथरूम आणि सगळ्याच गोष्टी, प्रत्येकाला सेपरेट जागा.
लोक मस्त इथं समर एन्जॉय करण्यासाठी येतात. तिकडे ते राहतात आणि समोरच मग बीच असतो, मग ते त्यांच्याकडे चालू असतं.
बीच आहे, हो करेक्ट.
गोल्फ सुद्धा आहे इथे गोल्फ खेळण्यासाठी आणि बरेच सारे गेम्स इथे खेळतात
हो, समर ऍक्टिव्हिटीज भरपूर आहेत. हो, मस्त वाटतं, एकदम छान निवांत असा वेळ घालवता येतो. ट्रॅफिक नाही कुठे, काही नाही, एकदम छान निसर्गाच्या सानिध्यात आपण म्हणू शकतो नाही का.
निसर्गाच्या साथ.
तर आता आमचं छान फिरून झालेलं आहे सगळं, मी तुमच्याबरोबर शेअर केलंच. आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. तर आता मेट्रोमध्ये बसलेलो आहोत, मस्त कॉफी वगैरे घेणार आहोत, छान मफिन्स आणलेले आहेत ते घेणार आहोत. आणि विहिका पण झोपेतून उठली, हा ना विहिका? हाय का? हाय. <laughs> तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye bye, see you, see you.
Flying kiss.
आता लाईक, शेअर. <laughs>